पेय म्हणुन तननाशक औषध प्यायलेल्या बालकाचा मृत्यू. कोल्हापूर राधानगरी तालुक्यातील आमजाई वरवडे येथे राहत असलेला वेदांत अशोक पाटील, वय 10, याचा पेय म्हणुन तननाशक औषध प्यायल्याने त्याचा शनिवार 6 रोजी उपचार चालू असताना मृत्यू झाला. अधिक माहिती अशी की, यातील मयत वेदांत हा बुधवार 3 रोजी बाहेर खेळायला गेला होता. तो 7च्या सुमारास खेळून आल्यावर तहान लागल्याने माळ्यावर ठेवलेले तणनाशक औषध पेय म्हणून प्यायल्याने त्याला अस्वस्थ वाटू लागल्याने त्याच्या नातेवाईकांनी उपचारासाठी शुक्रवार 5 रोजी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे उपचार चालू असताना शनिवार 6 रोजी सकाळी 10च्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.